जळगाव शहरातील मेहरून स्मशानभूमीत छबाबाई पाटील या महिलेचा अंत्यसंस्कार नंतर तिच्या अंगावरील दोन तोळे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचा प्रकार घडला होता. नंतर स्मशानभूमी सुरक्षित नसल्याचं समोर आलं होतं. मात्र या घटनेला एक हप्ता पूर्ण होत नाही, अद्याप पूर्ण झालेला नसताना तशाच पद्धतीने चोरट्यांनी छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या जिजाबाई पाटील यांच्या नातेवाईकांना हा प्रकार लक्षात आला असून अस्थि चोरीची घटना ही घडली आहे. जळगाव शहरात खडकेचाळीत राहणाऱ्या जिजाबाई पाटील यांच्या मृत्यूनंतर शिवाजीनगर स्मशानभूमीत परवा अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आज सकाळच्या सुमारास त्यांचे नातेवाईक अस्थि घेण्यासाठी आला असता त्यांना स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या ठिकाणी डोक्याच्या आणि पायाच्या भागातील राखेसह अस्थि गायब असल्याचे लक्षात आले. जिजाबाई पाटील यांच्या अंगावरील चार ग्राम सोन्याचे दागिने देखील यावेळी गायब झाल्याचे लक्षात आल्याने नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. चोरट्यांनी दागिने लंपास केले असले तरी मयताच्या भीतीने अंत्यसंस्कार करण्यात केलेल्या ठिकाणी पंचपक्वान्नासह भोजनाचे पान ठेवल्याचे मिळून आले आहे. या सगळ्या प्रकारात आता महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन नेमकं काय खबरदारी घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात नातेवाईक शुभम पाटील व नातेवाईक संदीप पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे. आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता ही घटना उघडकीस आली आहे.
काय नेमकी घटना घडलेली आहे?
मी शुभम मंगल पाटील, अ, वारलेले ज्या व्यक्ती होत्या त्या माझ्या आजीबाई होत्या, जिजाबाई प्रताप पाटील म्हणून. अ, अकरा ऑक्टोबरला त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली. आमच्यावर आधीच अ, जास्त दुःखाचं डोंगर कोसळलं होतं आणि त्यातून सावरण्यासाठी आमच्या ज्या काही अंत्यविधी असतात त्या आम्ही प्रॉपर आणि व्यवस्थित पद्धतीने करू इच्छित होते. त्यातलीच एक अंत्यविधी असते आपला सारे सरकावण्याचा कार्यक्रम. आम्ही येथे आलो आजच दिनांक तेरा ऑक्टोबरला आम्ही परिवारासोबत आलो आणि जेव्हा अस्थि गोळा करायला सुरुवात करणार होतो, केली नव्हती, तेव्हा जी महत्त्वाची अस्थि असते आपल्या डोक्याचा भाग मानेच्या वरचा, जिथे लेडीज एक अलंकार म्हणून काहीतरी दागिने वगैरे घालत असते, त्या ठिकाणी तो भागच नव्हता.
दागिने.
अ, कोणीतरी तो चोरून नेला. त्यानंतर पायात जेथे सोन्याचे चांदीचे अलंकार असतात, जोडवे वगैरे असतात, तो भागही तेथे नव्हता. आम्ही विजूभाऊ बांदल आणि काही मीडियांना येथे बोलवलं तर
किती सोनं होतं टोटल अंगावर?
टोटल चार ते पाच ग्रॅम सोनं होतं. आम्हालाही प्रॉपर माहिती नाही, पण चार ते पाच ग्रॅम सरासरी होतंच.
हां,
आजीचं सोनं म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार आपण अंगावर राहू दिलं.
हो, आजीचं म्हणणं असं होतं की मी जेव्हा जाईल तेव्हा माझे जे अलंकार आहेत ते माझ्याच अंगावर हवेत मला. आणि ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सोनं जरी घेऊन गेले तरी ठीक आहे, पण जे आमच्या हृदयाला तुम्ही एक चमक दिली आहे जोरदार अशी की तुम्ही आमच्या आजीचा अंत्यविधी आम्हाला करू दिला नाही आहे व्यवस्थित प्रकारे, त्या अस्थी आम्हाला गोळा करू दिल्या नाही आहेत, ते आम्हाला खूप म्हणजे दुःख वाटतंय. तर तुम्ही आणि अशा पद्धतीने दाखवलंय करणाऱ्यांनी तेथे नैवेद्य वगैरे आणलेला आहे, जेणेकरून आम्ही म्हणजे आमच्याच नातेवाईक होत्या आणि आम्ही काहीतरी तेथे विधी करण्यास आलेलो आहोत असं दाखवलं त्यांनी. परंतु येथे जे सिक्युरिटी टीम आहे त्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही खरे आणि खोटे हे नक्कीच ओळखले पाहिजे की कोण येतंय तुमच्याकडे, कोण नाही येते असं. तर माझ्या परिवाराच्या आणि माझ्या वतीने मी जेही प्रशासन आहे किंवा कोणी त्यांना विनंती करतो की याच्यापुढे माझ्यासोबत घडलं, आमच्या परिवारासोबत घडलं असं कुणासोबतही पुढे घडू नये, त्यासाठी तुम्ही सिक्युरिटी फोर्स स्ट्रॉंग करावी. आणि स
या संदर्भात काही तक्रार दिली का तुम्ही?
तक्रार वगैरे अजून दिलेली नाही आहे, परंतु द्यायची आहे.
आपलं नाव?
शुभम मंगल पाटील.
दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आत्या जिजाबाई प्रताप पाटील यांचं निधन झालं होतं. आम्ही इथं त्यांचं अ, अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आज सकाळी होता. आम्ही अस्थि विसर्जनासाठी आलेलो होतो, पण परंतु आम्ही तिथे आलो तर आम्हाला असं अ, दिसलं की तिथं अस्थिजवळ ती कौ अ, जो भाग आहे विस अस्थियांचा तो कवटीचा भागच नव्हता आणि पायांजवळचा जोडव्यांचा भागच नव्हता.
कवटीचा
तर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही विजूभाऊ बांदल यांना
काय काय ग- याच्यातून हे झालंय?
अ, त्याच्यातनं त्यांनी अ, जे सोनं घेऊन गेलेले आहेत आणि सोनं अशा प्रकारे घेऊन गेले की त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवून एक असे नातेवाईक आलेत बुवा, त्यांनी त्याप्रमाणे जो अ, विधी असतो तो करून ते सोनं वगैरे घेऊन गेलेले आहेत.
सोनं नेलं, निवद
धन्यवाद. काही तक्रार दाखल केली का या संदर्भात?
ते वापिस आम्हाला पाहिजे.
नाही, आम्ही अजून तरी काही केलेले नाही आहे. तरी आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की इथे सुरक्षा रक्षक वगैरे किंवा C C T V camera हे लावण्यात यावे. जसं आमच्यासोबत झालेलं आहे तसं दुसऱ्यांसोबत होऊ नये बुवा. हा अस्मितेचा प्रश्न असतो. आज आमच्या आत्याच्या अस्थि विसर्जनासाठी आम्हाला ते मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला त्याचं दुःख आहे.